कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
कोट्यवधी रुपये खर्चून वैभववाडी शहरात गटारं बांधण्यात आली, मात्र ही गटारं शोभेची बाहुली बनली आहेत. या गटारांची उंची रस्त्यापेक्षा अधिक झाल्यानं पावसाचं पाणी रस्त्यावरूनच वाहत आहे. त्यामुळे कोट्यवधी रुपये खर्चून बांधलेली गटारं नेमकी कोणासाठी असा सवाल शहरवासीय उपस्थित करत आहेत.
वैभववाडी शहरात यायचं तर एकीकडे चिखलाचं साम्राज्य तर दुसरीकडे रस्त्याच्या कडेला साचलेलं पावसाचं पाणी, त्यामुळे सुंदर शहर विद्रूप बनलंय. शहरात येणं नकोसं वाटू लागलंय. वैभववाडी शहरातील कोट्यवधी रुपये गटारांच्या कामांवरती खर्च झालेत, मात्र पावसाचं पाणी गटारात न जाता थेट रस्त्यावरूनच वाहत आहे. शहरातील पश्चिम भागात दत्त मंदिर ते नारायण वडापाव दुकानापर्यंत पासष्ट लाख रुपये खर्चून गटार बांधण्यात आलं, तर पश्चिमेकडील भागात बसस्थानक ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत पन्नास लाखांचा निधी मंजूर झालाय. सद्यस्थितीत पूर्वेकडील भागातील गटाराचं काम पूर्ण झालंय, तर पलीकडील गटाराचं काम प्रगतीपथावर आहे. पूर्णत्वास आलेल्या गटारातून पावसाचं पाणीच जात नाही. रस्त्यापेक्षा गटारांची उंची वाढली आहे, त्यामुळे हे पाणी रस्त्याकडेला साचलं आहे. अनेक दुकानांच्या समोर हे पाणी साचल्यानं ग्राहकांना दुकानांमध्ये प्रवेश करणं मुश्किलच बनलं आहे. काही ठिकाणी या साचलेल्या पाण्यामुळे दलदल झाली आहे, त्यामुळे अनेक वाहनं अडकण्याचे प्रकार घडत आहेत. एकीकडे चिखल तर दुसरीकडे पावसाचं रस्त्यावर साचलेलं पाणी, यामुळे शहराची दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे हे कोट्यवधी रुपये खर्चून बांधण्यात आलेली गटारं नेमकी आहेत कशासाठी असा संतप्त सवाल शहरवासीय विचारत आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी श्रीधर साळुंके, वैभववाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.